विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप स्वरूप कैलासवासी अवधुमरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाऊ स्वर्गीय राजू बापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेड्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना भालके साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदीच माय बाब जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भरले मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज भर नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरताय तुमचे सासरे स्वर्गीय तुमच्या प्रत्येक वेळेस आज नाना नाही उमेदवारी अर्ज भरतात तुम्हाला काय तुम्हाला आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचं ठरवलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याची काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे असं वाटलं होतं थो मला असं काही अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात निर्माण मला दुपडी वगैरे काही वाटत नाही काय विजन काय असला गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचे तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पायक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आव्हान करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने श... त्या विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंती केली महिलांसाठी खास काय भोजन असणार महिलांना काय आवडणार मी तमाम महिलांना एवढंच आवाहन करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजन, ची योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरच्या अवस्था बघताय आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिका आपल्याला आतापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आता, ना आता महिलांचं म्हणलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्या दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं उभा राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं हो लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काय वेगळी करण्याचा प्रयत्न केला कसं करताय तुम्ही बघा तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आवाहन करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरून पर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदार बंधूंनी भगिनीनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेले नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक का शक्ती काम करताय मला मागे घ्यायची काय सांगतो तुमाल असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिला होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा राणीने प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक शक्ती माझ्यासोबत पण असणार आहेत आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल